राजकारण म्हटलं की नेहमीच घराणेशाहीची चर्चा होते आणि सध्या नाशिक जिल्ह्यातील राजकीय रंगभूमी याचं जिवंत उदाहरण ठरते. मंत्र्यांमधील महत्वाकांक्षा, गटांमधील रस्सीखेच आणि काका पुतणी संघर्ष यामुळं इथं निवडणुकीचा सामना फक्त अध्यक्षपदापुरताच मर्यादित राहणार नाहीये, तर राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाच्या अंतर्गत संतुलन आणि जिल्हा परिषदेतल्या भविष्यातील धोरणांवरही थेट परिणाम करेल. पण या सर्वांमध्ये सर्वात लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे manikrao kokate यांच्या कन्या सीमंतिनीची उपस्थिती. ती आपल्या गटात अध्यक्षपद मिळवेल का, की भुजबळांकडून येणारा विरोध आणि कौटुंबिक संघर्ष तिच्या मार्गात अडथळा निर्माण करेल, हे प्रश्न सध्या निर्माण होत आहेत. manikrao kokate यांच्या महत्वाकांक्षा, भुजबळांचा विरोध आणि नाशिकच्या राजकारणातील या नव्या डावपेचांचा थेट परिणाम निवडणुकीवर कसा होणार याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिक जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय रंगभूमी पुन्हा एकदा तापलेल्या वातावरणासारखी सजली आहे. जिल्ह्यातील पंधरा पैकी सात आमदार हे एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या असून त्यातले तीन महत्वाचे चेहरे म्हणजे मंत्री manikrao kokate, chhagan bhujbal आणि नरहरी झिरवाळ आहेत. या परिस्थितीमुळे जिल्हा परिषदेत होणारी निवडणूक अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी केवळ एक सामान्य निवडणूक नसून प्रतिष्ठेचा प्रश्न बनून राहतीये. अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या सात आमदार आपापल्या मतदारसंघात योग्य ताकद लावून जास्तीत जास्त सदस्य निवडून आणले तर मिनी मंत्रालयात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याची संधी आहे. तसंच जिल्हा परिषदेत अध्यक्षपद मिळवणं तुलनेनं सोपं होऊ शकतं, पण मंत्र्यांमध्ये असलेल्या अंतर्गत मतभेदांमुळे आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षा पाहता निवडणुकीपूर्वीच मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता सध्या तरी स्पष्ट दिसतीये. या राजकीय समीकरणात आता manikrao kokate यांच्या कन्या सीमंतिनी कोकाटे यांचा प्रवेश आणखीनच उलथापालथ घडवून आणतोय. सीमंतिनी कोकाटे यांनी सिन्नर तालुक्यातील सोमठाणे गटातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असून त्यांच्या यशस्वी होण्याची मुख्य तयारी म्हणजे अध्यक्षपदाचा दावा. manikrao kokate यांचं उद्दिष्ट स्पष्ट आहे, मुलीसाठी नेतृत्वाची जागा सुनिश्चित करणं आणि राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली जिल्हा परिषदेत अधिक प्रभाव राखणं. मात्र या महत्वाकांक्षेचा सामना त्यांच्या कट्टर विरोधक आणि सहयोगी मंत्री chhagan bhujbal यांच्याकडून होणार आहे. भुजबळांकडे ही काही मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी राखीव आहेत आणि त्यांनी आपल्या समर्थकाला पुढे आणण्याची योजना केली तर कोकाटे आणि भुजबळ यांच्यातील संघर्ष आणखीनच तीव्र होऊ शकतो. राजकीय विश्लेषक म्हणतात की कोकाटे आणि भुजबळ यांच्यातील भांडणं हे केवळ व्यक्तिगत मतभेद नसून अजित पवारांनी केलेल्या मंत्रिपदाच्या नेमणुकीनंतर अधिकच उफाळलेत. भुजबळ यांना गेल्या काही काळापासून अपमानित झाल्याचा अनुभव आहे आणि त्यामुळे ते आपला बदला घेण्याची तयारी करतायत. तर manikrao kokate यांनी त्यांच्या कन्येला स्वतःच्या गटातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि या संघर्षात आणखीन एक वळण येतं तेव्हा काका पुतणी संघर्षाची शक्यता लक्षात येते. सीमंतिनीच्या निवडणुकीत आता त्यांच्या काकांनाही म्हणजेच भारत कोकाटेंना देखील सामील व्हायची इच्छा आहे. भारत कोकाटेंनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला असून ते स्वतः सिन्नर तालुक्यातील सोमठाणे गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
मात्र मंत्री कोकाटे स्वतःच्या गटातून मुलीसाठी रणनीती आखत आहेत, त्यामुळं काका पुतणी यांच्यातील सामन्याची शक्यता देखील स्पष्ट होते. एकंदरीतच नाशिक जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं चित्र अत्यंत गुंतागुंतीचं बनलंय. manikrao kokate यांच्या कन्या सीमंतिनीच्या प्रवेशानं जिल्हा परिषदेत होणाऱ्या निवडणुकीत राजकीय समीकरणं बदलली आहेत. त्यात भुजबळांचा विरोध, काका पुतणी संघर्ष आणि मतदारसंघातील जटिल परिस्थिती यामुळे निवडणूक खरंच निर्णायक ठरणार आहे. निवडणूक फक्त जागा मिळवण्याची लढाई नसून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादांच्या गटाच्या अंतर्गत संतुलन, मंत्र्यांच्या महत्वाकांक्षा आणि पारंपरिक राजकीय ताकदीचे पुनर्विन्यास यांचं नियोजन ठरवेल. नाशिकच्या राजकारणात येणाऱ्या या तणावपूर्वक संघर्षाचा निकाल निश्चितच आगामी काळातील जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीच्या वर्चस्वावर महत्त्वपूर्ण परिणाम करणार आहे अशा चर्चा आहेत. नाशिक जिल्ह्यातील या राजकीय रंगभूमीतील संघर्ष आणि कोकाटे, भुजबळ यांच्या गटांमधील रस्सीखेच पाहता या निवडणुकीचा निकाल फक्त अध्यक्षपद किंवा जागांपुरताच मर्यादित राहणार नाहीये, तर हा निकाल राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाच्या अंतर्गत संतुलन, मंत्र्यांच्या महत्वाकांक्षा आणि जिल्हा परिषदेतल्या भविष्यातील धोरणांवरही थेट परिणाम करेल. त्यामुळे येणाऱ्या काळात नाशिकच्या राजकारणात मोठे बदल दिसून येण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? manikrao kokate यांच्या कन्या सीमंतिनीला यश मिळवून अध्यक्षपद मिळेल का, की भुजबळांकडून येणारा विरोध आणि काका पुतणी संघर्ष सीमंतिनीच्या मार्गात अडथळा निर्माण करेल? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.